अतिशय नवीन चालू रूढीप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या गावामध्ये प्रदर्शित करण्यात आला. अतिशय आपल्या ग्रामीण भागातले कलाकार घेऊन या कार्यक्रमाला चांगली दिशा मिळाली आणि खरोखरच या भीम क्रांतीपासून, या कलाकारापासून नवी ऊर्जा समाजाला भेटेल आणि समाज संघटित राहील आणि समाजातल्या पोटजाती नष्ट होतील आणि सर्व एकोप्याने राहतील आणि सगळे आनंदानं कार्य करतील. आता जे बऱ्याचशा गोष्टी आपण कानून कायद्याच्या या पिक्चरमधून बघितल्या आहेत, आपल्या लोकांना न्याय भेटत नाही म्हणून मोर्चे काढावं लागतात, बरेचसे मिटिंगा घ्याव्या लागतात, आपल्याला ठाण्यात नाही भेटला तर SPकडे जावं लागते. असा या पिक्चरच्या माध्यमातून आपल्याला थोडासा त्याने मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्या समाजावर अन्याय कसे होतात आणि कसे त्यांची केस दाबल्या जाते, म्हणून त्याच्या विरोधात आपल्याला काय काय करावं लागते, हे अशा चांगल्या पद्धतीने या पिक्चरमध्ये ग्रामीण भागातले कलाकारांनी पण अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. तसेच आमचे मोरे सर यांनी पण सुद्धा फुले शाहू आंबेडकर समाजात समाजकार्य कसं करावं आणि आपल्या समाजानं समाजामध्ये फुले शाहू आंबेडकर अंगी अंगी कसा आकारावा हे त्यानं मोलाचं मार्गदर्शन आपल्यामध्ये केलेलं आहे. तर सर्व कलाकाराचे, सर्व भाविक भक्ताचे, सर्व पाहुणे मंडळीचे, गावकऱ्यांचे, महिला मंडळांचे, तसेच आमचे शाहीर Jamdhade साहेबाचे चिरंजीव हर्षवर्धन Jamdhade साहेब यांचे पण सुद्धा मी या ठिकाणी सर्वांचे आमच्या सम्राट ग्रुपच्या वतीने, आमच्या अष्टशील मंडळाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसेच आमचे रुपेश भालेराव हे आमच्या मोरे साहेबाचं हार घालून स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच झुंबरराव वाघमारे हे सुद्धा भीमराव भालेरावचं स्वागत करतील. तसेच देवानंद धमाले हे सुद्धा रामेश्वर भालेराव यांचं स्वागत करतील. तसेच आपले
जय.
हॅलो सुरेश भालेराव हे Jamdhade साहेबांचं स्वागत करतील.
इकडे इकडे.
राहुल भालेराव यांचं स्वागत आमचे शाहीर खंदारे करतील. पवन भालेराव यांचं स्वागत.
इकडे अलीकडे.
यांचं स्वागत माणिक वाघमारे करतील अशी विनंती करतो. माणिक वाघमारे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे अलीकडे.
चला. तसेच या ठिकाणी पुणगे साहेब आमचे वांझोळून आलेले, त्यांचं स्वागत. तसेच आमचे शाहीर बाबरावजी कांबळे साहेब यांचं स्वागत. चला या समोर या. तसेच बाबराव पाईकराव साहेब देवठाणून आलेले, त्यांचं स्वागत. चला बाबरावजी या. आमचे हरिभाऊ राळे हे बाबराव पाईकराव यांचं स्वागत करतील अशी विनंती करतो. तसेच बबनराव इंगळे साहेब कंडक्टर यांचं पण स्वागत आमच्या मंडळातर्फे होत आहे. चंद्रमुनी उचित हे कंडक्टर इंगळे साहेब स्वागत करतील अशी विनंती करतो.
जय
तसेच शाहीर कांबळे साहेबांचं स्वागत. चला. तसेच आमचे किसनराव इंगोले साहेब, चला, हे शाहीर बाबराव शाहीर कांबळे साहेब स्वागत करतील. कंडक्टर इंगळे साहेब, चला. कंडक्टर इंगळे साहेब आले नाहीत का?